झोपा. वारकरी बाबा म्हणतो, पंक्तीत जेवायचं त्याच्यापेक्षा तुझ्या घरी जेवतो, मंदिरावर झोपण्यापेक्षा तुझ्या घरातच झोपतो लेकी, काय हरकत नाही म्हणले. वारकरी बाबाला झोपायला जागा दिली. मागच्या रूम मध्ये दोघं नवरा बायको झोपले आहेत आणि पुढच्या रूम मध्ये वारकरी बाबाला बेड टाकलेला. ऐन मध्यमरात्र बाईच्या मनामध्ये कामवासना निर्माण झाली. बाई आली वारकरी बाबाकडे. वारकरी बाबाला म्हणते, वारकरी बाबा, माझी इच्छा पूर्ण करा. वारकरी म्हणतो, असली घाणेरडी कामं आम्ही करत नाही. वारकरी म्हणतो, असली घाणेरडी कामं आम्ही करत नाही. खरं तर मला सांगायला काही काही गोष्टी सांगायलाच पाहिजे म्हणून सांगाव्या लागतात. वारकऱ्याचे, खरे वारकऱ्याचे नेम असे, गळ्यात जर माळ असेल, वारकरिया माळकरिया वैष्णवा, तर त्याच्या मनामध्ये परस्त्रीबद्दल आदर असला पाहिजे. परस्त्री ती आमच्यासाठी आमची माय, आमची बहीण असते. कारण आमच्या तुकोबारायांची शिकवण आहे, जाई व तू माते न करी सायास, आम्ही
आम्ही विष्णुदास.
क्या बात है, वा. आम्हाला तुकोबारायांची शिकवण आहे, जर गळ्यात माळा वैष्णव असेल तर आमच्यासाठी परस्त्री ती आमची माय, आमची बहीण आहे. जाई व तू माते न करी साह्या, स्वामी विष्णुदास तैसे नव्हे. आम्ही वैष्णव आहोत, आमच्यासाठी परस्त्री आमची माय, आमची बहीणच असते. वारकरी बाबा सांगत होते, बाई म्हणते, वारकरी बाबा, ज्ञानाच्या गोष्टी करू नका, माझी इच्छा पूर्ण करा. वारकरी म्हणतो, असली घाणेरडी काम आम्ही करतच नाही म्हणलं. बाई म्हणते, आता काय करावं? वारकरी बाबाचं लक्ष घरात गेलं. वारकरी बाबा म्हणतो, अगं तुझा नवरा घरात झोपला असल्यावर तुझ्या मनामध्ये असली घाणेरडी विचार आलीच कस काय? बाई म्हणते, वारकरी बाबा, तुम्हाला माझा नवरा दिसतोय वय? बाईनं काढली कुऱ्हाड, बाईनं काढली कुऱ्हाड आणि झोपेतच नवऱ्याला ठार केलं, नवऱ्याची खांडच केली. आता म्हणते, वारकरी बाबा, आपल्याला आडवं येणारही कोणी नाही. म्हणले, आता तरी माझी इच्छा पूर्ण करा. वारकरी म्हणतो, अग्निदेवतेच्या समोर सात फेरे घेतले, त्या नवऱ्याला झाली नाही, आमच्यासारख्यांबद्दल काय चांगला विचार करणार? बाई, असली घाणेरडी काम आम्ही करतच नाही. बाई म्हणते, आता का नवराही मेला, वारकरीही माझी इच्छा पूर्ण करत नाही, मग आता काय करायचं? नवरा तर मेला, आता पण काहीतरी खेळ खेळावा लागणार आहे. ऐन मध्यरात्री बाईनं आवाज द्यायला सुरुवात केली, काका, बाबा, मामांजी, वाचवा, वाचवा, वाचवा. म्हणतात गावातील लोक जमा झाले. म्हणले, बेटा, काय झालं? काय नाही काका, या वारकरी बाबानं माझ्या अब्रूवर हात टाकायचा प्रयत्न केला, माझा नवरा मला वाचवायला आला तर माझ्या नवऱ्याला सुद्धा जीवे ठार मारलं या वारकरी बाबानं. खरं होतं का बाबा ते? खरं होतं का? किती खोटा आड आहे. पण तुम्हाला सांगतो बरं का, कधी कधी माणूस कितीही प्रामाणिक असला तर त्याच्यावर खोटा आड येऊ शकतो. जसं ब्रह्मांडाचा धनी कन्हैया कृष्ण भगवंतावर स्यमंतक मणी चोरण्याचा खोटा आड आला होता. जर देवावर खोटा आड येऊ शकतो तर तुमचं आणि माझं काय घेऊन बसला? अजून तुम्हाला सांगतो, हा, वाचलं ना तर सापडतं, शोधल्याने सापडतं, नाही का? शोधल्याने सगळं सापडतं. एका ठिकाणी माझं वाचण्यात आलेलं आहे, आपली गाय चालते ना, गाय बैल चालतात ना, त्याची जी खुरी उमटलेली असते ना त्याच्या पायाची, ती खुरी उमटलेली असते, त्याच्यामध्ये जर पाणी साचलेलं असेल आणि त्या साचलेल्या पाण्यामध्ये जर तुम्ही चंद्रमाचं दर्शन करून घेतलं, तुम्ही कितीही प्रामाणिक असला तरी तुमच्यावर खोटा आड येऊ शकतो, असं शास्त्र सांगतंय. विठ्ठल विठ्ठल.
वारकरी बाबा म्हणतो, आता जर मी सांगायचं म्हणलं तर माझ्यावर कोणी विश्वासही करणार नाही. आता बाई सांगते, आपण उघड्या डोळ्यानं आपल्याला सहन करावं लागणार आहे. कोणी म्हणतं, अरे वारकरी असल्यावर तुझ्या मनामध्ये असली घाणेरडे विचार आले. कोणी म्हणतं याला गळफास लावा, कोणी म्हणतं याला जाळून टाका, कोणी म्हणतं मारून टाका. एक सुज्ञ बाबा आले, ते म्हणले, अरे असं काही करू नका, वारकरी आहे ना, वारकरी असल्यावर याच्या मनामध्ये असली घाणेरडे विचार आली ना, त्या बाईच्या आबरूवर हात टाकायचा प्रयत्न केला ना, जे हात बाईच्या आबरूवर टाकत होता ते हातच तोडा आणि याला मोकळं करा. म्हणजे याचे तुटलेले हात बघून कोणता वारकरी घाणेरडी कामं करणार नाही. म्हणून याला बघून कोणता वारकरी घाणेरडी कामं करणार नाही. म्हणले, या वारकऱ्याचे दोघं हात तोडा आणि याला मोकळं करा. वारकऱ्याचे दोघं हात तोडले का? वारकऱ्याचे दोघं हात तोडले तर वारकऱ्याला मोकळं केला. वारकऱ्यानं पंढरपुराचा मार्ग धरला, पंढरपुराचा मार्ग धरला, पंढरपुरात प्रवेश केला, मंदिरात प्रवेश केला. गाभाऱ्यात गेल्याच्या नंतर भगवंताचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्या नंतर वारकऱ्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. वारकऱ्यानं सांगितलं, देवा, अरे तुझ्यासाठी पायीवारी करणाऱ्याला, तुझ्यासाठी भजन गाणाऱ्याला, तुझ्यासाठी टाळी वाजवणाऱ्याला जर हात गमवावे लागत असतील तर तुला करुणावंत दयावंत कसं म्हणायचं रे पांडुरंगा? माझ्या देवानं सांगितलं, वारकरी बाबा, मी कधीच कोणावर अन्याय करत नाही, अत्याचार करत नाही, तुमचं कर्म आहे, तुम्हाला भोगावं लागतंय. म्हणले, कसं देवा? मागच्या जन्मामध्ये तुम्ही शुद्ध ब्राह्मण होते, एका कसायाच्या हातून गाय सुटली, गाय सैरावैरा धावत होती, ती बिचारी तिचा जीव वाचवत होती. तुम्ही काय केलं? गायीच्या समोर गेले, दोघं हात आडवे केले. या हातांमुळे मागच्या जन्मामध्ये गायला जीव गमवावा लागला, म्हणून या जन्मामध्ये तुम्हाला हात गमवावे लागले. केले कर्मा झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. माणसाचं कर्म चुकत नाही. वारकरी बाबांना पुन्हा भगवंताकडे बघितलं, देवाला सांगितलं, देवा, माझा गुन्हा माझ्या लक्षात आला रे, पण